कर्नाटकसह राज्यामधील इतर सर्व साखर कारखान्यांनी ऊस दर जाहीर केला आहे. मात्र सोलापूर जिल्ह्यामधील बहुतांश साखर कारखान्यांनी अद्यापही ऊस दर हा जाहीर केला नाही. ऊस दरासंदर्भात तीस नोव्हेंबरपर्यंत वाट पाहिली, मात्र अद्यापही साखर कारखान्यांनी ऊस दर जाहीर केला नाही. तो येत्या दोन दिवसामध्ये जाहीर करावा, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना कारखान्याचे चालू गाळप बंद पाडलेल असा अल्टिमेट स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी यांनी कारखानदारांना दिला आहे. त्यामुळे चालू गाळप हंगामात सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊसदर आंदोलन पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शुक्रवारी माजी खासदार शेट्टी यांनी सोलापूर येथे पत्रकार परिषद घेतली. यावेळी स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष विजय रणदिवे, तानाजी बागल, युवाध्यक्ष मोहसिन पटेल, इक्बाल मुजावर, पप्पू पाटील आदी उपस्थित होते. सोलापूर जिल्ह्यामधील कारखान्यांकडून मोठ्या प्रमाणात काटामारी आणि रिकव्हरी चोरली जाते, त्यामुळे शेतकऱ्यांच्या ऊसाला कमी दर मिळतोय, त्यातून मोठी काळी कमाई केली जाते असा आरोप एका प्रश्नाच्या उत्तरादाखल बोलताना शेट्टी यांनी केला आहे. याला पायबंद घालण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून भरारी पथकाची निर्मिती करण्यात आली. कारखान्याच्या गेटवरून ज्या साखर भरलेल्या विना गेट पासच्या गाड्या बाहेर पडतील त्यावरती धाडी टाकण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितले. यंदाच्या गळीत हंगामात सर्व साखर कारखान्यांच्या ऊसाची कमतरता ही भासणार आहे. दहा फेब्रुवारीपर्यंत कारखाने चालतील, त्यामुळे ऊस उत्पादकांनी ज्या कारखान्याचे ऊस दर जाहीर केला नाही त्या कारखान्यांना ऊस घालू नये असं आवाहन त्यांनी केलं. शेतकऱ्यांनी कारखान्याला ऊस घातल्यानंतर पंधरा दिवसामध्ये एफ आर पी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणं ही कायदेशीर बाब आहे. मात्र अनेक साखर कारखान्यांकडे शेतकऱ्यांची एफ आर पी थकीत आहे. या संदर्भात महसूल प्रशासनाला कारवाईबाबत राजकीय हस्तक्षेपाचा अडसर ठरत आहे. कोणत्याही हस्तक्षेपाला बळी न पडता महसूल प्रशासनानं आर आर सीची कारवाई करून कारखान्याच्या मालमत्ता जप्त कराव्यात व त्याची विक्री करून शेतकऱ्यांची थकीत एफ आर पी पंधरा टक्के व्याजासह द्यावी असे यावेळी बोलताना शेट्टी यांनी म्हणाले.